नमस्कार, या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर pikvima परतावा प्राप्त होण्यास सुरुवात. अमळनेर तालुक्यातील पातोडा मंडळातील वंचित असलेल्या 5000 शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अमळनेर तालुक्यातील पातोडा मंडळातील वंचित असलेल्या 5000 शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. याआधी तालुक्यातील सर्वच महसूल मंडळातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळाली होती. मात्र त्यात पातोडा मंडळातील यादी स्कॅन करण्याची राहून गेली. या मंडळातील 5000 शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते. याबाबत त्यांनी मंत्री अनिल पाटील यांच्याकडे फिर्याद मांडली. मंत्री पाटील यांनी याबाबत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना तसेच जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. त्यानंतर आता पातोडा मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अखेर हेक्टरी 8,500 रुपये प्रमाणे रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पातोडा मंडळातील 6 कोटी रुपये अनुदान प्राप्त झाले असून सदर शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.